नमस्कार मंडळी, आपण आहोत कोकणात. कोकणातील हे एक प्रसिद्ध ठिकाण देवगड पवनचक्की बाग येथे. येथील मुख्य आकर्षण म्हणजे श्रीदेव शंकर महादेवांची ही भव्य मूर्ती. तर मंडळी, तुम्ही येथे कधी आलात का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इथे नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज आहेत, समुद्रकिनारा आहे, खूप साऱ्या. मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.